मित्रांनो नमस्कार. उद्या पावसाळी अधिवेशन 27 जूनपासून या ठिकाणी चालू होणार आहे मुंबई येथे. त्या संदर्भात आज दिवसभर ST कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित मागण्यास सातवा वेतन आयोग ST कर्मचाऱ्यांना लागू व्हावा यासाठी समजा हे निवेदन आपण कच्चं लिहिलेलं होतं, त्याचं हे करेक्शन वगैरे केलं आणि हा जवळजवळ 1-1.5 किलोचा बंच तयार झालेला आहे. त्यासोबतच ST कर्मचाऱ्यांना जर राज्य सरकारने वेतन आयोग लागू नाही केला तर हा बंच जो आहे तो आहे मतदानावर बहिष्कार. आणि ही समजा गेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनातली ओरिजिनल फाईल या ठिकाणी मित्रांनो आज दिवसभर या ठिकाणी आपण आपल्या ST कर्मचाऱ्यांच्या रास्त मागण्यासंदर्भात निवेदन दिलेलं आहे. ते निवेदन आपण अपडेट करून घेतलं, टाईप करून घेतलेलं आहे, करेक्शन वगैरे केलं आहे. आणि ह्या उद्याच्याला मुंबई येथे आपल्याला बुधवारी जी कॅबिनेटमध्ये विविध आस्थापना आहेत, समजा उपमुख्यमंत्री कार्यालय, मुख्यमंत्री कार्यालय, मुख्य प्रधान सचिव, परिवहन सचिव, मुख्य वित्त सचिव महाराष्ट्र शासन, दोन्ही उपमुख्यमंत्री, राज्यपाल, जिल्हाधिकारी, पोलीस आयुक्त, महानगरपालिका आयुक्त, जिल्हाधिकारी साहेब, आझाद मैदान पोलीस स्टेशन, आझाद मैदान पोलीस चौकी या आणि पोलीस आयुक्त मुंबई यांना सर्वांना निवेदनं देण्यासाठी ही तयारी आपण केलेली आहे. आणि जे कर्मचारी त्या ठिकाणी निवेदन देण्यासाठी महाराष्ट्रभरातून येणार आहेत, समजा काय 5, 50, 40, 100, त्यांनी उद्याच्याला संध्याकाळी निघायचं आहे बुधवारी मंगळवारी 11 तारखेला आणि बुधवारी सकाळी तिथं 8-9 वाजेपर्यंत पोहोचलं असं पद्धतीनं सर्वांनी निघायचं आहे. आणि आपल्या लढाईला संघर्षाशिवाय पर्याय नाही मित्रांनो, तर तुम्ही सर्वांनी ध्यानात घ्या. परत एकदा सर्वांना एकजुटीची हाक देऊन येणाऱ्या महिनाभराच्या काळामध्ये आपला वेतन आयोग जो हक्काचा आहे तो आपल्या पदरात पाडून घेण्यास संघटना विरहित ST कर्मचाऱ्यांच्या व्यासपीठाला सर्वांनी सहकार्य करायचं आहे, असं मी या व्हिडिओमार्फत सर्वांना नतमस्तक होऊन आवाहन करतोय मित्रांनो. धन्यवाद. परत एकदा ज्या कर्मचाऱ्यांना उद्याच्याला निवेदन देण्यासाठी म्हणजेच दिनांक 12 जून रोजी यायचं आहे, त्यांनी उद्याच्याला मंगळवारी 11 तारखेला निघायचं आहे आणि बुधवारी सकाळी 12 तारखेला 5, 6, 7 वाजेपर्यंत पोहोचेल असं मुंबईला निघायचं आहे मित्रांनो. धन्यवाद.